कोरोना व्हायरस नंतर H M P V virus आला, आता पुन्हा लॉकडाऊन लावणार का अशा चिंता लोकांना सतावत होत्या. मात्र काळजी करण्याचं काही कारण नाही असं कळताच अनेकांचा जीव भांड्यात पडला. पण आता पुण्यात मात्र नव्याच व्हायरसनं गोंधळ आणि दहशत उठवली आहे. जाणून घेणार आहोत काय आहे हा व्हायरस, कितपत घातक आहे तो आणि याची लक्षणं काय व तो पुण्यात कसा आला याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुणे जिल्ह्यात दुर्मिळ guillain barre syndrome या आजाराचे तब्बल चोवीस संशयित रुग्ण आढळून आले आहेत. या रुग्णांपैकी पाच रुग्ण हे पुणे शहरातील तर इतर रुग्ण हे पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यातील इतर भागातील असल्याची माहिती मिळते. सध्या तरी संशयित रुग्णांवर पुण्यातील विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या आजाराचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. दरम्यान आठ संशयित रुग्णांचे नमुने I C M R N I V कडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. शहरात पसरलेल्या या दुर्मिळ आजाराच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पुणे महानगरपालिका व स्वयंसेवी संस्था यांच्या सहभागानं शीघ्र कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. guillain barre syndrome हा एक दुर्मिळ आजार आहे. या आजाराची प्राथमिक लक्षणं म्हणजेच अशक्तपणा आणि हातपायांना मुंग्या येणे, बोलण्यास किंवा अन्न गिळण्यास त्रास होणे, धाप लागणे, श्वास घेण्याचा त्रास होणे ही आहेत. रुग्णांबाबत माहिती देताना पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकारी वैशाली जाधव म्हणाल्या, पुणे शहर तसंच जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये हे रुग्ण आढळले आहेत. यातील बहुतांश रुग्ण हे विविध रुग्णालयात आयसीयू मध्ये उपचार घेत आहेत. रुग्ण एकाच ठिकाणचे नसल्यानं नेमक्या कारणांची निश्चिती करता येत नाही. यासाठी तज्ज्ञांच्या समितीची स्थापना करून अभ्यास केला जातोय. तर पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीना बोराडे म्हणाल्या, रुग्णांचे सॅम्पल एन I V कडे पाठवण्यात आले आहेत. आजार एका कोणत्या तरी वेगळ्या आजारासोबत लागून येतो आणि आजाराला सेकंडरी आजार म्हटलं जातं. हा आजार होण्याचे विविध कारण असतात, जसं की बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणं, या गोष्टी या आजाराला कारणीभूत ठरतात. बारा ते तीस वयोगटातील व्यक्तींना हा आजार होतो. या आजारासंदर्भात तातडीची बैठक बोलवण्यात आली आहे. याबाबत सर्व एक्सपर्ट कमिटी तयार करण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. या सर्व संशयित रुग्णांची संपूर्ण माहिती घेऊन त्यावर उपाययोजना काढणार आहोत. सध्या या आजारासंदर्भात घाबरून जाण्याचं कारण नाही. हा संसर्गजन्य आजार नाही, वेगळी ट्रीटमेंट घ्यावी लागत नाही. नेहमीची जी ट्रीटमेंट असते तीच ट्रीटमेंट दिली जाते. लवकरात लवकर बरा होणारा हा आजार आहे. लहान मुलांना दिलेल्या लसीमुळे देखील हा आजार होऊ शकतो. रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तरीही हा आजार होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी या आजारामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. आता guillain barre syndrome हा आजार नक्की आहे काय? तर guillain barre syndrome म्हणजे जीबीएस सिंड्रोम हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा एक प्रकार आहे. यामुळे स्नायू कमकुवत होतात, स्नायूंची संवेदना कमी होते. याची सुरुवात सामान्य लक्षणांनी होते, जसं की हातांना मुंग्या येणं, अशक्तपणा जाणवणं. बहुतांश लोक या आजारातून बरे होतात, परंतु बरे होण्याचा कालावधी रुग्णाच्या प्रतिकार शक्तीवर अवलंबून असतो. आमच्याकडे जे पेशंट आले त्यांना पाच दिवसांपूर्वी जुलाब उलट्या होत होत्या असं दिसलं.
हातपाय गळून गेल्याची तक्रार त्यांनी केली. तसंच अशक्तपणामुळे उठता बसता येत नसल्याची त्यांनी सांगितलं. या आजारात अशक्तपणाची तीव्रता वाढत जाते. तीस टक्के लोकांमध्ये आजाराची तीव्रता जास्त जाणवते, मात्र ते बरे होतात असं डॉक्टर सांगतायत. सोबतच प्रथम हा आजार अमेरिकेत आला होता, तेव्हा दूषित पाणी हे त्याचं कारण समोर आलं होतं. सहसा अस्वच्छता, पाणी दूषित असणं हे या आजाराला कारणीभूत होऊ शकतं. वेळीच उपचार केल्यास त्याची तीव्रता कमी करता येऊ शकते. तर सध्याच्या पुणे येथे चोवीस पेक्षा अधिक जीबीएसच्या आजाराचे रुग्ण सापडले आहेत. जीबीएस ही एक स्वयंप्रतिकार स्थिती आहे, ज्यामध्ये शरीराची स्वतःची रोगप्रतिकारक यंत्रणा मज्जातंतूवर हल्ला करू शकते. मायलिन म्हणजे इन्सुलेटिंग लेअर आणि कधी कधी ॲक्सॉन म्हणजेच मज्जातंतू फायबरचं नुकसान करू शकते. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि पुणे हॉस्पिटलच्या अतिदक्षता विभागात काही रुग्णांना दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या संबंधित हॉस्पिटलमध्ये संशयित रुग्णांना दाखल करण्यात आल्यानंतर सिंहगड रोड परिसरातून जीबीएस या दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचे काही प्रकरण पुणे महानगरपालिकेकडे नोंदवली गेली आहेत. शहरातील या दुर्मिळ विकाराच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पुणे पालिकेतर्फे बाधित भागात एक टीम पाठवण्यात येणार असल्याची माहितीही समोर आली आहे. जीबीएस सिंड्रोम हा एक दुर्मिळ आजार आहे. दरवर्षी एक लाख लोकांमध्ये तो फक्त एका व्यक्तीला होतो. याचं निदान गुंतागुंतीचं असतं. चेता संस्थेला चाचण्या आणि स्पायनल फ्लुइड चाचण्या या आजाराच्या निदानासाठी आवश्यक असतात. I V I G अथवा प्लाझ्मा एक्सचेंज सारख्या उपचारांमुळे रुग्णाला लवकरात लवकर मदत मिळू शकते. या आजाराचं बहुतेक रुग्ण बरे होत असले तरी वीस टक्के रुग्णांना सहा महिन्यांनंतरही हालचालींमध्ये अडचणी येतात अशी माहिती समोर आली आहे. तर याबद्दल येणाऱ्या नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.